अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेल की आपण जसं शारदीय नवरात्रोत्सव साजरा करतो आपल्या कुलदेवीचा, आपली जी काही कुलदेवी आहे साडेतीन शक्तिपीठांपैकी तिची आपण नवरात्र साजरी करत असतो शारदीय नवरात्र म्हणून. आणि आपण 9 दिवस आपल्या घरामध्ये देवीचे घट बसवतो, देवीला घटी बसवतो आणि देवीची आपण मनोभावे श्रद्धेने 9 दिवस आपण अखंड दिवा तेवत आपण तिची सेवा करत असतो. नाममंत्रोच्चार असेल किंवा सेवा असेल, पोथीचं वाचन असेल, त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं वाचन सुद्धा आपण म्हणजे टोटल 14 पाठ आपण 9 दिवसात शारदीय नवरात्रोत्सवामध्ये करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला येत्या 2 डिसेंबर पासून ते आपल्याला 7 डिसेंबर पर्यंत आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत म्हणजेच 2 डिसेंबर 2024 ते 7 डिसेंबर 2024 या 6 दिवसामध्ये आपल्याला आपले जे कुलदैवत आहे, आपल्या कुळाचे कुलदैवत म्हणजे आपल्या कुळाचे जे वडील आहेत आपले मल्हारी मार्तंड भैरवनाथ म्हणजेच खंडोबाबा महाराज, तर ह्यांची आपल्याला षडरात्र म्हणजेच 6 दिवसांची षडरात्र साजरी करायची आहे, ज्याला खंडोबाची नवरात्र देखील म्हणतात. तर खूप लोकांना माहिती असेल, जे स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे प्रत्येक वर्षी खंडोबाची नवरात्र साजरी करतात त्यांना माहिती असेलच की कसे घट बसवायचे, माहिती सगळ्या गोष्टी असेल, जे नेहमी केंद्रामध्ये जातात मार्गदर्शन ऐकतात त्यांना माहिती असेल. पण खूप लोकांना माहिती नाही आहे की जशी आपण शारदीय नवरात्रोत्सव साजरी करतो आपल्या कुलदेवीची, त्याचप्रमाणे आपल्याला आपले जे खंडोबा राय आहेत म्हणजेच खंडोबा महाराज आहेत आपले आपल्या कुळाचे कुलदैवत, त्यांची आपल्याला सुद्धा नवरात्र साजरी करायची असेल. म्हणजे 6 दिवसामध्ये आपल्याला म्हणजे 6 म्हणजे टोटल 7 दिवस आपल्याला घट बसवायचे असतात खंडोबाचे, ज्याला खंडोबाची षडरात्रे म्हणतात. आता ही माहिती खूप लोकांना माहिती नसेल किंवा कोणाला हे पण माहिती नसेल की खंडोबाचे सुद्धा घट बसतात सुद्धा. तर मी सांगू इच्छितो तुम्हाला की माझ्या घरामध्ये देवीचे सुद्धा शारदीय नवरात्रोत्सवामध्ये घट बसतात स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे. त्याचप्रमाणे प्रत्येक वर्षी आमच्या घरामध्ये खंडोबाचे देखील 6 दिवस घट बसतात, ज्याला खंडोबाची षडरात्र म्हणतात. आणि हो, माझे जे मिस्टर आहेत ते त्या दिवशी म्हणजे 6 दिवसामध्ये उपवास करतात. जसं आपण शारदीय नवरात्रोत्सवामध्ये उपवास करतो त्याप्रमाणे आपण खंडोबाचे देखील 6 दिवस उपवास करायचे असतात. आता याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की मी तुम्हाला की खंडोबाची षडरात्र आपण कशी साजरी करायची असते, स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर या षडरात्रीमध्ये घट कसा बसवायचा असतो त्याची पूजा मांडणी मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, पण आज ओरली तुम्हाला सांगणार आहे की घट कसा बसवायचा असतो, नियम अटी काय आहेत. त्याचबरोबर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे की या 6 दिवसामध्ये आता आपल्याला खंडोबाची, जसं आपण आता शारदीय नवरात्रोत्सवामध्ये कुलदेवीची दुर्गा सप्तशती या पोथीचं आपण वाचन करतो, नाममंत्रोच्चार करत असतो, नामस्मरण करत असतो, त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबाच्या षडरात्रीमध्ये 6 दिवसामध्ये आपल्याला कुठली सेवा करायची आहे, अतिशय प्रभावी ती सेवा आहे आणि ती सेवा म्हणजे का करायची, ती सेवा केल्याने काय होऊ शकतं आपल्या आयुष्यामध्ये, त्याची सुद्धा मी तुम्हाला फळप्राप्ती सांगणार आहे. सगळ्या गोष्टीचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळींनो, येत्या 2 डिसेंबरपासून म्हणजे 2 डिसेंबर 2024 पासून, म्हणजे त्या दिवशी सोमवार आहे, सोमवारपासून ते 7 डिसेंबर 2024 त्या दिवशी, ज्या दिवशी चंपाषष्ठी असते. खूप लोकांना चंपाषष्ठी फक्त माहिती आहे, पण चंपाषष्ठीच्या आधी 6 दिवस आपल्या घरामध्ये खंडोबाचे घट बसवायचे असतात. मी तुम्हाला खूपदा व्हिडिओमध्ये सांगते बघा, खूप आपले सांसारिक प्रश्न असतात, प्रापंचिक प्रश्न असतात जे मार्गीच लागत नाही. नोकरी बाबतीत असेल, संतान प्राप्तीचं असेल, विवाह जमत नाही आहे, आर्थिक भरभराट प्रगती होत नाही आहे, आर्थिक उत्कर्ष घरामध्ये होत नाही आहे, सततचा आजार पण घरामध्ये आहे, घरामध्ये मुलाचं आणि वडिलांचं पटत नाही आहे, मुलांचे म्हणजे मुलांच्या आणि वडिलांमध्ये वादावाद आहे, काहीतरी गैरसमज आहेत, दोघांचे म्हणजे तोंड एकाच तोंड इकडे तर दुसरं तोंड तिकडे आहे, मुलाचं वडिलांचं पटत नाही आहे, सततचे घरामध्ये आजारपण कटकटी आहेत. तर अशा प्रकारचे विविध प्रश्न जे असतात आपल्या घरातले, संसारातले जे प्रश्न असतात आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या संसाराची जर आर्थिक प्रगती व्हावी असं जर वाटत असेल, डोक्यावरचं कर्ज निवारण व्हावं असं वाटत असेल, घरात शुभकार्य व्हावं असं वाटत असेल, घरामध्ये पाळणा हलावा, संतान प्राप्ती, आपला वंश वाढीस लागावा जर वाटत असेल आणि घराण्याला जर पितृदोष वगैरे जर अशा गोष्टी असेल तर नक्की सांगू इच्छिते. मी खूपदा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तुम्हाला, आपल्या स्वामी समर्थ मार्गामध्ये पण सांगितलं जातं की आपल्या म्हणजे जे काही सेवा आहे, आपण जी काही पूजा अर्चा करतो त्यामध्ये 3 गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. आपले गुरु तर महत्त्वाचे आहेत, जे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ज्यांना आपण गुरुपद दिलं आहे किंवा त्यांनी आपलं गुरुपद स्वीकारलेलं आहे, ते आपले गुरु आहेत. पण त्यांच्या पण आधी त्यांनी स्वतः सांगितलं आहे की माझ्या आधी जे श्रेष्ठ आहेत म्हणजे आपले कुलदेवी, कुलदैवत आणि आपले पितर जे पूर्वज आहेत, या तिघांची जे मनोभावे श्रद्धेने सेवा अर्चा करतात, प्रत्येक वर्षी त्यांचा कुलदेवी कुलदेवतांचा त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन मान सन्मान करतात, त्यांच्या सेवा अर्चा ज्यांच्या घरामध्ये नित्य नियमाने चालू असतात, कुलदेवीची नवरात्र साजरी करतात, घट बसवतात, त्याचबरोबर खंडोबाचे षडरात्र साजरी करतात, 6 दिवस घरामध्ये घट बसवतात, पितरांची पंधरवाड्यामध्ये सेवा करतात, अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान देणे, तर्पण करणे, या सर्व गोष्टी ज्यांच्या घरामध्ये होतात त्याच घरामध्ये ज्या इतर सेवा आपण करतो, ज्या म्हणजेच उदाहरणार्थ नित्यसेवा असेल, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन असेल, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा असतील, पारायणं असतील, कुठल्याही सेवा असतील, तुमच्या दुर्गा सप्तशतीचे पाठ असेल, त्या सगळ्या सेवा त्याच वेळी फलद्रूप ठरतात ज्या वेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवी, कुलदैवत आणि पितरांची तिघांची सुद्धा सेवा अर्चा करतात आणि त्यानंतरच आपल्या गुरूंची आपण सेवा करायची असते. कारण की गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे, जर तुमचे कुलदेवी, कुलदैवत आणि पितर जर तुमच्यावर नाराज असतील, त्यांची सेवा तुमच्या हातून घडत नसेल, फक्त तुम्ही गुरु गुरु गुरुच करत असाल किंवा गुरूंची सेवा करत असाल, तर गुरूंनी सुद्धा सांगितलं आहे, स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा सांगितलं आहे की माझ्या सेवेच्या आधी त्यांची सेवा आधी करा, ते तुमच्या कुळाचे आई वडील आहेत, कुलदेवी आणि कुलदैवत, आणि पितर हे तुमचे जिथून तुमचा वंशवाढीस लागलेला आहे ते तुमचे पितर आहेत, पूर्वज आहेत, त्यांची सेवा करा, त्यांना प्रसन्न करा, त्यांची जी काही जे धर्मकार्य आहे ते सगळं पार पाडा आणि नंतरच गुरूंची सेवा करा. तरच गुरु, कारण की कसं असतं, आपण एखादी गोष्ट गुरूंकडे मागतो की माझं ही इच्छा पूर्ण होते, ती इच्छा पूर्ण होते, पण गुरु काय म्हणतात, तुम्ही आज तुमचे कुलदेवी कुलदेवतांचा मान सन्मान करा. प्रत्येक वर्षाला किंवा 3 वर्षातून एकदा तरी त्यांचे नाममंत्रोच्चार असेल, नामस्मरण असेल, त्यांची सेवा असेल घरामध्ये करा, पितरांची सेवा करा, त्यांना तृप्त करा, त्यांची आत्मा शांत करा. त्यानंतरच त्यांनी जर आज्ञा दिली, त्यांनी होकार दिला तरच गुरु तुमची इच्छा पूर्ण करत असतात. म्हणून तुम्ही गुरूंना दोष देता की गुरु आमची म्हणजे स्वामी समर्थ महाराज आमची इच्छा पूर्ण करत नाही, असं तसं म्हणून नावं ठेवतात. तर तसं न करता आधी आपल्या घरामध्ये आपले कुलदेवी कुलदेवतांची व्यवस्थित पूजा अर्चा ही झाली पाहिजे, त्यांचे घट घरात बसले पाहिजे, तरच आपल्या घराचा उत्कर्ष होतो, संसाराचा उत्कर्ष होतो आणि कुठलेच प्रश्न आपले येत्या नवीन वर्षामध्ये कुठलाच प्रश्न आपल्यासाठी राहत नाही, कुठली अडचण आपल्या संसारात येत नाही. हा शाश्वत सत्य आहे. मी स्वतः अनुभव घेते. माझ्या घरामध्ये मी स्वतः कुलदेवीचे घट 9 दिवस आणि खंडोबाचे 6 दिवस घरामध्ये घट बसतात आणि सेवा होते म्हणजे होते. तर आता सांगायचं काय आहे की आपल्याला खंडोबाचे घट का बसवायचे असतात, आपल्याला षडरात्र का म्हटली जाते, त्याबद्दल एक कथा आहे, ती कथा थोडक्यात तुम्हाला सांगते. तर आता पुरातन काळी मनी आणि मल्ल नावाचे 2 दैत्य होते. <coughs> त्यांनी सज्जनांचा छळ करायला सुरुवात केली. त्यावेळी भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि मणिचल पर्वतावर मोठे युद्ध केले. या युद्धात मणिदैत्य शरण आला आणि मल्ल दैत्य ठार झाला. मल्ल दैत्यावरून भगवान शंकरांच्या या अवताराला मल्हारी असे नाव मिळाले. आपण म्हणतो ना मल्हारी मार्तंड जय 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 जयकार, असं आपण खूप मोठ्याने म्हणजे जय जयकार करत असतो, मल्हारी मार्तंड खंडोबा महाराज की जय असं. तर मार्गशीर्ष प्रतिपदा म्हणजेच येत्या 2 तारखेला म्हणजे 2 डिसेंबरला मार्गशीर्षचा महिना सुरू होतो आणि त्याच्या पहिल्याच दिवशी मार्गशीर्षच्या प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत 6 दिवस खंडोबाचे घट हे घरामध्ये बसवायचे असतात, ज्याला खंडोबाची षडरात्र म्हणतात, ती आपल्याला साजरी करायची असते. आणि हे जे युद्ध होतं मणी आणि मल्लासोबत जे खंडोबारायांचं युद्ध चालू होतं ते 6 दिवस चाललं, त्याच्यामुळे ती खंडोबाची षडरात्र मानली जाते. जसं देवीने आपल्या कुलदेवीने जसं महिषासुरासोबत आपला म्हणजे युद्ध केलं होतं, त्याला ठार केलं होतं 9व्या दिवशी, त्याचप्रमाणे खंडोबा महाराजांचं सुद्धा जे भगवान शंकरांचाच अवतार आहे त्यांनी सुद्धा 6 दिवस मणी आणि मल्ल या 2 दैत्यासोबत युद्ध केलं 6 दिवस, म्हणून ती खंडोबाची षडरात्र असते. तर अशा प्रकारे ती साजरी करायची असते. 5 दिवस आपला घरामध्ये उपवास करायचा असतो. आता मी सांगू इच्छिते, षडरात्रीचा जो उपवास असतो तो तुम्हाला घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर केला तर अतिशय उत्तम. घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर ही सेवा केली, जी सेवा सांगणार आहे मी तुम्हाला की आपल्याला षडरात्रीमध्ये कुठली सेवा करायची, जर सेवा घरातल्या कर्त्या पुरुषांनी केली तर खूप जास्त चांगलं होईल. कारण की जर मुलाचे आणि वडिलांचे जर मतभेद घरामध्ये असतील, काही आपलं काही प्रॉब्लेम्स घरामध्ये असतील तर लवकरात लवकर ते म्हणजे आपले निवारण होऊन जातात. तर नक्कीच जर पुरुष मंडळी ऐकत नसेल, पुरुष मंडळींना वेळ नसेल उपवास करायला 6-5 दिवस किंवा सेवा करायला, तर नक्कीच महिलांनी जरी केलं घरामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये मुलं मुली असतील, मुलगा असेल मोठा, त्याने जरी केलं तरीही चालेल, पण नक्कीच घरामध्ये ही खंडोबाची षडरात्र, खंडोबाची घट बसलेच पाहिजे. तर त्याचप्रमाणे 5 दिवस उपवास करून तो 6व्या दिवशी सोडतात. या 6 दिवसात देवासमोर आपल्याला माळा बांधायच्या असतात. आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते की आपल्याला खंडोबाची षडरात्रीमध्ये घट कसा बसवायचा असतो. जसं आपण नवरात्रीमध्ये, देवीच्या नवरात्रीमध्ये जसं आपण घट बसवतो त्याचप्रमाणे आपल्याला षडरात्रीचा पण घट बसवायचा असतो. त्याची पूजा मांडणीचा मी व्हिडिओ नक्की टाकेल, व्हिडिओ नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला संकल्प, पूजा मांडणी सगळ्या गोष्टी मी सांगेल. पण आपल्याला खंडोबाच्या षडरात्रीमध्ये पहिल्याच दिवशी काय करायचं आहे की आपल्याला त्याच्या आधी घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. जर तुमचा महिलांचा मासिक धर्म घरामध्ये नसेल तर नक्कीच तुम्ही खंडोबाची षडरात्र साजरी करा. मासिक धर्म असेल, घरामध्ये कोणी करणार नसेल तर नक्कीच बसवू नका, नाही केलं तरी चालेल, फक्त नामस्मरण करा तरी चालेल, पण पुढल्या वर्षी तरी नक्की बसवा. तर मंडळींनो, खंडोबाची जी षडरात्र आहे ती आपल्याला काय करायचं, 2 तारखेला आपल्याला साहित्य काय आणायचं आहे तर वेळूची टोपली आणायची असते, घट, मातीचा घट आणायचा असतो, पिवळी लोकर पाहिजे असते, माती जी शेतातली काळी माती आहे ती माती पाहिजे असते, त्याच्यामध्ये आपले 5 कडधान्य टाकायचे असतात. जसं आपण नवरात्रीमध्ये घट बसवतो त्याचप्रमाणे घट बसवायचा असतो. सगळंच आपल्याला त्याच्या म्हणजे तुम्हाला मी पूजा मांडणी दाखवेल सगळी काही, पण ओरली म्हणजे त्याप्रमाणेच घट बसवायचा आहे. फक्त जिथे आपण कुलदेवीचा टाक घटावरती झोपवतो विड्याच्या पानावरती, स्वामी समर्थ मार्गाप्रमाणे जे घट बसवतात त्यांना माहिती असेल, घटी जसं आपण कुलदेवीचा टाक नवरात्रीमध्ये बसवतो त्याचप्रमाणे खंडोबाच्या षडरात्रीमध्ये खंडोबाचा टाक किंवा मूर्ती जर असेल तर मूर्ती ती तुम्हाला घटी बसवायची असते. आणि या घटी बसवून तुम्हाला त्या 5 दिवसामध्ये 5 माळा किंवा 6 दिवसाच्या 6 माळा तुम्हाला खंडोबाच्या घटावरती चढवायच्या असतात. फुलांच्या पहिल्या दिवशी तुम्ही विड्याची माळ टाकू शकता, नंतर फुलांच्या माळा, पिवळ्या फुलांच्या माळा जर अर्पण केल्या 5 दिवस तरीही चालेल. 5 ते 6 दिवस तुम्हाला माळा अर्पण करायचे असतात. आणि तुम्हाला माहिती आहे 6व्या दिवशी म्हणजेच 6व्या दिवशी ज्या दिवशी नागपूजन म्हणजेच नागदिवे, खूप लोकांना माहिती असेल नागपूजन येतं, नागदिवे येतात 6 तारखेला. आणि त्यानंतर आपल्याला 7 तारखेला चंपाषष्ठी असते, ज्या दिवशी शनिवार आहे 7 तारखेला, त्या दिवशी तुम्हाला तो घट हलवायचा असतो. आणि घरामध्ये तुम्हाला तो घट हलवून घरामध्ये जर मुलं जेवू घातले तुम्ही, जे मुलं आहेत फक्त मुलं बरं का, मुली नाही, मुलं जेवू घालायचे, 5 विषम संख्येमध्ये मुलं जेवू घालायचे असतात. आणि ते जेवू घातल्यानंतर तुम्हाला घरामध्ये पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची असते, पूर्णावरणाचा नैवेद्य घरामध्ये करायचा असतो, तळी भरायची असते चंपाषष्ठीला. खूप लोक फक्त चंपाषष्ठीला तळी भरतात आवर्जून.
घट वगैरे बसवत नाही, पण चंपाषष्ठीला आपल्याला घरामध्ये घट हलवून आपल्याला तळी भरायची असते. 5 मुलांना 5 माणसांना वाटलं जेवू घातले तरी चालेल, त्यांना बोलवून तळी भरायची, त्यांना जेवू घालायचं, प्रसाद द्यायचा तुम्हाला त्यांना. आणि त्याचप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी करून आरती वगैरे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही खंडोबाची षडरात्र साजरी करायची असते. आता घट कसा बसवायचा तुम्हाला मी सांगितलं. आणि हो, या 6 दिवसामध्ये षडरात्रीमध्ये जशी नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा तेवत ठेवला होता, त्याचप्रमाणे आपल्याला खंडोबाच्या षडरात्रीमध्ये सुद्धा 6 दिवस आपल्याला अखंड दिवा घट उठेपर्यंत आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत अखंड नंदादीप तेवत ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला या गोष्टी कळाल्या असतीलच. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आता या 6 दिवसामध्ये खंडोबाच्या षडरात्रीमध्ये आपल्याला कुठली सेवा करायची आहे खंडोबाची, तर अतिशय प्रभावी ही सेवा आहे. आता आपल्याला सांगू इच्छिते श्री मल्हारी सप्तशती, जे आपले तुमच्या आता का maharashtra चे कुलदैवत जे आपल्याला माहिती आहे की खंडोबा महाराज आहेत. आता खंडोबा हे जे आहेत ते खूप ठिकाणचे आहेत. बघायला गेलं तर जेजुरी, निमगाव, पाली आणि नळदुर्ग अशा ह्या 4 ठिकाणी खंडोबा महाराजांचं मंदिर आहे. आता त्या त्या भागाप्रमाणे त्या त्या लोकांचा तो खंडोबा पडतो. आता आमचा जेजुरीचा खंडोबा पडतो, त्याप्रमाणे माझा माहेरचा जो आहे तो नळदुर्गचा खंडोबा पडतो मराठवाड्यातून. तर अशा प्रकारे तुम्हाला बघायला गेलं तर म्हणजे त्या विभागाप्रमाणे त्या म्हणजे त्या जे गाव आहेत, आता जेजुरी, निमगाव, पाली किंवा नळदुर्ग याच्या आसपास जी गावं आहेत किंवा शहरं आहेत त्यांचा तो खंडोबा मानला जातो, त्यांचे ते खंडोबा महाराज म्हणजे कुलदैवत असतात. तर अशा प्रकारे त्या सगळ्यांची एकच सेवा म्हणून आपल्याला श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं पारायण या 6 दिवसामध्ये करायचं असतं. आता बघायला गेलं तर नवरात्रीमध्ये 9 दिवस खूप लोकांनी 9 दिवस 9 पारायण केले पोथीचे, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे, आणि किंवा 14 पाठ केले असतील. मी 14 पाठ प्रत्येक वर्षी नवरात्रीमध्ये करते देवीच्या पोथीचे. त्याचप्रमाणे प्रत्येकाने यथाशक्ती त्यांच्याप्रमाणे ते पाठ केले असतील वेळेनुसार. तर मी सांगू इच्छिते की या खंडोबाच्या षडरात्रीमध्ये तुम्हाला 6 दिवस या मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे तुम्हाला जर आवर्जून 14 पाठ जर करता आले, तुम्ही म्हणताल की ताई आता 6 दिवसात 14 पाठ कसे पूर्ण करायचे, आम्ही जरी एका दिवसात 2-2 पाठ धरलं तरी सुद्धा सायंदुने 12 पाठ होतात, तर कसं शक्य आहे? आणि त्यात आम्हाला एक पाठच करायला खूप वेळ लागतो. तर मी सांगू इच्छिते तुमच्या घरामध्ये भरपूर मंडळी असतील ज्यांना वाचता लिहिता बोलता येतं, त्यांना सोबत घेऊन त्या प्रत्येकाला एक एक पोथी तुम्ही वाचायला द्यायची. ॲट अ टाइम सगळ्यांनी पारायणाला बसायचं. आणि तशाप्रमाणे तुम्ही जर आता आमच्या घरामध्ये कसं असतं, आता समजा मिस्टर आणि मी दोघांनी जर मिळून पारायण केलं तर काय करतो, एक अध्याय ते वाचतात, एक अध्याय मी वाचते, म्हणजे पहिला ते वाचा, दुसरा मी वाचते, तिसरा ते वाचा, चौथा मी वाचते. अशा प्रकारे तुम्ही घरामध्ये जे मंडळी आहे त्यांना बसून जर तुम्ही एकत्रितपणे पारायण केलं, याच्यामध्ये टोटली तुम्हाला 14 पाठ असतात, 1 ते 14 पाठ. आणि अजून एक गोष्ट, जसं दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये आधी बघा अवतरणिका असते किंवा पाठविधी असतो, भरपूर प्रकारचे असतात, त्यानंतर पहिला अध्याय सुरू होतो आणि 13 अध्याय संपल्यानंतर सुद्धा अजून गोष्टी असतात, तंत्रोक्त विभाग असतो, सगळ्या गोष्टी असतात, त्या वाचायला खूप ती 14 अध्याय आहेत.
पहिल्या अध्यायाच्या सुरुवातीला काही सुद्धा नाही आहे, डायरेक्ट अध्याय सुरू होतात. हे बघा, बघू शकता तुम्ही, डायरेक्ट तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला एक माळ स्वामींची आणि स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला बघा इथून अथकवचम म्हणजे पहिल्या अध्यायाला सुरुवात होऊन जाते. बघा इथून पहिला अध्याय हा सुरू होऊन जातो. तर अशा प्रकारे तुम्हाला 1 ते 14 अध्यायाच्या मध्ये आहे आणि शेवटी क्षमा प्रार्थना आहे. क्षमा प्रार्थनापर्यंत तुम्हाला पूर्ण एक पाठ म्हणजे एक पूर्ण 1 ते 14 अध्याय आणि क्षमा प्रार्थना हात जोडून म्हटली तर एक पाठ पूर्ण होतो. एका बैठकीमध्ये एक पाठ पूर्ण करायचा आहे. जर तुम्हाला शक्य नसेल 14 पाठ करणं 6 दिवसामध्ये, तर तुम्ही 6 दिवसात 6 पाठ केले किंवा तुमची यथाशक्ती विषम संख्येमध्ये जर पाठ केले 6 दिवसामध्ये तरीही चालेल. तुम्ही यथाशक्ती करा. कसं असतं, फक्त आपली सेवा, आपलं मन किती निर्मळ आणि पवित्र आहे आणि आपली सेवा जर नक्कीच आपण मन पवित्र निर्मळ ठेवून जर केली, श्रद्धेने केली तर नक्कीच ती खंडोबा महाराजांपर्यंत पोहोचते. फक्त आणि फक्त तुम्ही वेळ द्या या गोष्टींना आणि नक्कीच आपल्या घरामध्ये खंडोबाचे घट बसवायला विसरू नका. आता हा जो ग्रंथ आहे तो अतिशय अतिशय पवित्र आणि अतिशय महत्त्वाचा आहे. जर मी तुम्हाला सांगते, आज परत सांगेल की तुम्हाला जर घरामध्ये खरंच नोकरीविषयक काही प्रॉब्लेम्स आहेत, नंतर जे काही तुमचे कौटुंबिक प्रापंचिक प्रॉब्लेम्स आहेत, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं मुलाचं आणि वडिलाचं पटत नसेल, घरामध्ये वादावाद होते आहे किंवा काहीतरी भावाभावामध्ये पटत नाही आहे, काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, तर नक्कीच या ग्रंथाचं पारायण तुम्ही रोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा, पारायण म्हणजेच 2 अध्याय रोज नित्यसेवेमध्ये जरी 2-2 अध्याय जर रोज वाचले तुम्ही, 7 दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होतं. अशा प्रकारे रोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही याचे तुम्ही 2 अध्याय वाचू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला रोज वाचणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त रविवारी जरी त्याचा रोजची गोष्ट सांगते बरं का, पण षडरात्रीमध्ये तुम्हाला याचे पाठ करायचेच आहेत. पण जर तुम्ही षडरात्र संपल्यावरती प्रत्येक रविवारी या पोथीचे श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे जर तुम्ही एक पारायण जर घरामध्ये बसून केलं, पुरुष मंडळींना सांगते मी, पुरुष मंडळींनी आवर्जून करा. कुलदेवताची सेवा आहे, आपल्या घराचे आपल्या कुळाचे जे वडील आहेत त्यांची सेवा आहे, त्यामुळे सांगते की पुरुष मंडळींनी जास्त आवर्जून ही सेवा करायला विसरू नका. प्राधान्य द्या या सेवेला. बघा जर तुमचे काही प्रॉब्लेम्स असेल नक्कीच प्रॉब्लेमचं निवारण होणार म्हणजे होणार, 100% होणारच. तर अशा प्रकारे, कारण की ही जी सेवा आहे ती माझ्या घरामध्ये माझे मिस्टर करतात, खंडोबाची सेवा. प्रत्येक रविवारी एक पाठ पूर्ण, कितीही वेळ होऊ दे, कितीही काही वेळ काम असू दे, तरी सुद्धा ते रोज वाचणं त्यांना शक्य होत नाही नित्यसेवेमध्ये, म्हणून ते खंडोबाचा हा जो पाठ आहे ग्रंथाचा तो रविवारी आवर्जून करतात म्हणजे करतातच. आणि आरती वगैरे सगळ्या गोष्टी आमच्या घरामध्ये होतात याच्या. त्याचप्रमाणे तर हा ग्रंथ एवढा का महत्त्वाचा आहे त्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते आता मी. तर नक्कीच मंडळींनो, ज्या सेवेकरांच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे पारायण होते, तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे पारायण होते, त्या घरात केल्या जाणाऱ्या सर्व इतर सेवा म्हणजे उदाहरणार्थ नित्यसेवा असेल, दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण असेल, वाचन असेल, नामस्मरण असेल, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे असेल किंवा कुठलेही तुमच्या इच्छा असेल त्या इच्छेसाठी तुम्ही ज्या काही सेवा करतायत त्या त्याच वेळेस फलद्रूप ठरणार ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये किमान दर रविवारी तरी किंवा खंडोबाची षडरात्रीमध्ये तुम्ही जर या ग्रंथाचं श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं जर पारायण केलं, पोथीचं वाचन केलं तर नक्कीच ती लवकर सेवा फलद्रूप ठरते. त्याचप्रमाणे कारण म्हणजे का फलद्रूप ठरते, कारण मल्हारी मार्तंड हे 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारे आहेत. अशा प्रकारचे बघा तुम्ही इतकं महत्त्व आहे म्हणून सांगते आहे की नक्कीच या पोथीचं पारायण करायला विसरू नका किंवा रोज सेवा करायला तरी विसरू नका. तर अशा प्रकारे 64 प्रकारच्या दुष्ट, अघोरी व सर्व बाधा शक्तींचा नाश करणारा आहे. ऋषी मुनींच्या यज्ञयागमध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्याने अवतार घेऊन मारले होते मल्हारी मार्तंड भैरवनाथांनी. श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा म्हणजे हो तुम्हाला एक गोष्ट सांगायचं विसरले मी की श्री स्वामी समर्थ महाराज सुद्धा ज्यावेळेस अक्कलकोटला गेले होते पहिल्यांदा, त्यावेळेस त्यांनी आधी प्रथम कुठे गेले असेल तर ते आधी श्री मल्हारी मार्तंड म्हणजे खंडोबा महाराजांच्या मंदिरामध्ये त्यांनी आधी प्रवेश केला होता अक्कलकोटमध्ये. तर अशा प्रकारे आधी सांगते आहे की तुम्ही त्यांनी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांनी सुद्धा आधी प्राधान्य त्यांना दिलं होतं, त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा आपल्या घरामध्ये षडरात्र साजरी करा, त्यांची सेवा नित्यसेवेमध्ये 2 पाठ किंवा प्रत्येक रविवारी श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन करायला विसरू नका. त्याचप्रमाणे हा जो ग्रंथ आहे तो ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आला आहे. आपल्या पूर्वचार्यांनी प्रत्येक कुळाच्या म्हणजे प्रत्येक आपला जो कुळ आहे तुमचा जो, कारण की प्रत्येक व्यक्ती ही कुळातून उत्पन्न झालेली आहे आणि त्या कुळाचे आई वडील कोण आहेत, आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत. आता कुलदैवत म्हणजेच काय, पूर्वचारांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी उत्कर्षाची व विकासाची जबाबदारी कुलदेवता व कुलदेवी यांच्यावर सोपवलेली आहे. म्हणून त्यासाठी वर्षभरात त्यांच्या सेवेसाठी कुलधर्म व कुलाचार नेमून दिलेले आहेत. म्हणून शारदीय नवरात्रोत्सव 9 दिवसाची कुलदेवीची सेवा आणि खंडोबाची षडरात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला प्रतिपदेपासून ते षष्टीपर्यंत 6 दिवस करायची असते. खंडोबा म्हणजे आपले कुलदेवतांची सेवा. maharashtra त सामान्य आपणास माहिती असेल बघा, आपण ज्यावेळेस खंडोबांच्या मंदिरात जातो त्यावेळेस आपण येळकोट येळकोट म्हणजे येळूकोट येळूकोट जय मल्हार असा आपण म्हणजे जय जयकार करतो. येळूकोटचा तुम्हाला अर्थ माहिती आहे का? तर त्याचा अर्थ असा होतो की 6 कोटी भक्त असलेल्या देवा तुला माझा नमस्कार असो, 6 कोटी भक्त असलेल्या देवा तुला माझा नमस्कार असो, असा त्या येळकोट येळकोट या शब्दाचा अर्थ होतो, जय जयकाराचा अर्थ होतो. म्हणून आणि हा जो येळकोट जो शब्द आहे तो कन्नड शब्द आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की भगवान शंकरांनी जनसामान्यांच्या उत्कर्षासाठी, त्यांच्या कल्याणासाठी खंडोबा महाराजांचं म्हणजे खंडोबाचा अवतार घेतला आणि आपल्या सगळ्यांच्या कुळाचे जे काही आपले कुलदैवत आहेत, आपले जे वडील आहेत ते म्हणजेच खंडोबा मल्हारी मार्तंड यांची नक्कीच 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत षडरात्र साजरी करायला विसरू नका. मला तरी वाटतं की मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत तुम्हाला या व्हिडिओमध्ये.
की आपल्याला घट कसा बसवायचा हे ओरली सांगितलं आहे, सेवा कोणती महत्त्वाची करायची आहे या षडरात्रीमध्ये आणि आपल्याला षडरात्र का साजरी करणं महत्त्वाचं आहे आणि श्री मल्हारी सप्तशती या ग्रंथाचे आपल्याला पारायण करणे का महत्त्वाचे आहे ते पण तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. आणि हो, नियम अटी तुम्हाला सांगते, या 6 दिवसामध्ये आपल्याला खरंच सांगते कुठल्याही प्रकारचं व्यसन, मांसाहार घरामध्ये करायचं नाही आहे. संकल्पयुक्त आपल्या घरामध्ये खंडोबा महाराजांचे घट बसणार आहे, त्यामुळे मांसाहार वर्ज्य. घरामध्ये मासिक धर्म येणार असेल महिलांना, तुम्हीच घरामध्ये स्वयंपाक करणार असाल तर नक्कीच घट बसवू नका ना, फक्त तुम्ही चंपाषष्ठी नंतर साजरी करू शकता, पण अशा तळी भरायला विसरू नका. तर अशा प्रकारे अजून गोष्ट म्हणजे तुम्हाला या जर तुमच्या घरामध्ये तुम्ही खंडोबाचे घट बसवत आहात तर नक्कीच परांड वर्ज्य करा, कोणाच्याही घरचं खाऊ नका. फक्त आपली आई वडील आणि आपल्या घरातले जी काही मंडळी आहेत त्यांच्याच हातचं तुम्ही खायचं आहे, स्वतःच्या हातचं खाऊ शकता. अशा प्रकारे सुतक विटाळ जर आला तर तुम्हाला सेवा थांबवावी लागेल. घरातल्या किंवा शेजारच्या एखाद्या व्यक्तीकडून किंवा एखाद्या सेवेकरांकडून तुम्ही किंवा पुजारीकडून बोलून तुम्ही ती घटाची तुम्ही जी काही म्हणजे घटाचं जे काही आपल्याला म्हणजे हे करायचं, घट हलवणे असेल किंवा जे काही आपल्याला कुळाचार करणे असेल ते तुम्ही त्यांच्याकडून करून घेऊ शकता. जर मध्ये सुतक विटाळ आला तरची गोष्ट करते आहे, जर नाही आला तर अतिशय उत्तम. पण सगळे नियम पाळा, ब्रह्मचर्याचं पालन झालं पाहिजे. घट घरामध्ये बसतो आहे कुलदेवतांचा, स्वच्छता ठेवा, घरामध्ये जास्तीत जास्त आध्यात्मिक वातावरण ठेवा होईल तेवढं. आणि जास्तीत जास्त घरामध्ये कसल्याही प्रकारचं घरामध्ये घट बसल्यावरती भांडण तंटे, कोणाला शिया शाप देणे, कुणा प्रकारची किरकिर करणे, कोणाबद्दल उणं दुणं बोलणे याबद्दल गोष्टी करू नका. फक्त मनोभावे श्रद्धेने खंडोबांची म्हणजे आपल्या कुलदेवतांची षडरात्र साजरी करायला विसरू नका. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.